नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
आज सांगली जिल्ह्यातील मांगले गावामध्ये अत्यंत खळबळजनक घटना घडलेली आहे. आपल्या पतीने दारूच्या नशेमध्ये आपल्या पत्नीचा गळा आवळून खून केला. ही धक्कादायक बातमी कळताच संपूर्ण गावाने इकडे धाव घेतली. अधिक माहिती अशी की आपली पत्नी प्राजक्ता मंगेश कांबळे वय वर्ष सत्तावीस आणि मारणाऱ्या पतीचं नाव आहे मंगेश चंद्रकांत कांबळे वय वर्ष बत्तीस राहणार मांगले याने ओढणीने आपण पत्नीचा दारूच्या नशेमध्ये गळा आवळून निर्घृण खून केला आहे आणि त्या तिचा मृतदेह मोठ्या पेटीमध्ये भरून ठेवला आहे आणि त्यांना मुलगा असून त्याच्यासमोर हा प्रकार घडलेला आहे आणि अत्यंत दुर्दैवी प्रकार हा त्याचा तिचा अमानुष खून झाल्यानंतर ज्यावेळेला त्याच्या भावास ही घटना कळली तेव्हा त्यांनी एक पोलीस स्टेशनमध्ये त्यांना हजर केलं आणि एका चुकीमुळे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झाले. खुनाचं कारण अद्याप कळू शकलेलं नाही. मांगले पोलीस अधिक तपास करत आहेत.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.